परभणी शहरात असलेल्या बी रोमनाथ सभागृहामध्ये काल सायंकाळी मुशायरा या कार्यक्रमाचं भव्य उद्घाटन करण्यात आलं नुकताच परभणी महानगरपालिकेच्या वतीनं श्री गणेशोत्सव उत्साह समितीच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये गणेश मूर्तीची प्रां प्रतिष्ठापना करण्यात आली होती मागच्या काही दिवसापासून हा फेस्टिवल बंद होता पण सध्याच्या घडीला नासेर बापू आणि करण गायकवाड आणि त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून हा भव्य फेस्टिवल सुरू झाला आहे त्याचाच एक भाग म्हणून काल सायंकाळी भव्य अशा मुशाऱ्याचं परभणीचे जिल्हाधिकारी रघुणाजी गावडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे यावेळी आयोजक म्हणून नासिर बापू करण गायकवाड विशाल उपाडे यांनी मान्यवरांचा भव्य सत्कार केला नासिर बापू यांचा सत्कार भगवान वाघमारे यांनी सुद्धा केला आहे या दरम्यान रात्री साडेनऊ वाजता मुशाऱ्याला प्रत्यक्षात सुरुवात झाली यावेळी व्यासपुटार बुराणपूरचे खालेद माजी उपमहापौर भगवान वाघमारे माजी नगरसेवक फारू बाबा नागेश सोनपासारे अहमद खान किझर अहमद खान स्वच्छता निरीक्षक विनय ठाकूर कार्याध्यक्ष मिनीनाथ दंडवते शाहिर जोगेंद्र फारूक जावेद अहमद खान इब्राहिम भाई माजीद खान डॉक्टर मुनीर कलीम कसब रईसो अंसारी जावेद मोहमूद इलियास आदींची उपस्थिती होती या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला असून ह्या मुसरा यशस्वी करण्यासाठी नासिर बापू यांचा सिंहाचा वाटा राहिला पाह्यात हा विशेष वृत्तांत